नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मालेगाव बॉम्बस्फोट खटल्यात आज मोठा निकाल आला आहे. राष्ट्रीय तपास यंत्रणा म्हणजे NIAच्या विशेष न्यायालयाने हा निकाल दिला आहे. तब्बल या निकालाकडे पूर्ण देशाचं लक्ष होतं. तब्बल घटना घडल्यानंतर, बॉम्बस्फोट झाल्यानंतर तब्बल 17 वर्षांनी हा निकाल आला आहे. सुरुवातीला तपास ATS कडे होता, म्हणजे ATS म्हणजे राज्य दहशतवाद विरोधी पथक. नंतर तो NIA कडे देण्यात आला. NIAचे न्यायमूर्ती, NIAच्या कोर्टाचे न्यायमूर्ती AK Lahoti यांनी हा महत्वाचा निकाल दिला आहे. या बॉम्बस्फोट खटला याचं वैशिष्ट्य हे की हिंदू दहशतवाद हा शब्द पहिल्यांदा म्हणजे या बॉम्बस्फोटानंतर कॉईन करण्यात आला की हिंदू नावाचाही दहशतवाद आहे, हिंदूंचाही दहशतवाद आहे. ते या बॉम्बस्फोटानंतर, कारण हा बॉम्बस्फोट साध्वी प्रज्ञा सिंह आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी घडवला मालेगावमध्ये. मालेगाव म्हणजे धुळे जिल्हा. आणि तसा आरोप ठेवण्यात आला आणि खटला चालला. या मोटरसायकलमध्ये बॉम्बस्फोट झाला, ती मोटरसायकल साध्वीची होती असं सरकारी पक्षाचं म्हणणं होतं. न्यायमूर्तींनी हा निकाल देताना एक महत्वाची कॉमेंट केली आहे. न्यायमूर्ती म्हणतात की बॉम्बस्फोट झाला हे कबूल आहे, बॉम्बस्फोट झाला, कारण बॉम्बस्फोट झाला इथे पण आरोपी सर्व सुटले आहेत. याच्या आधी 10 दिवसापूर्वी मुंबई बॉम्बे लोकल गाड्यामध्ये, लोकल रेल्वेमध्ये साखळी बॉम्बस्फोट झाले, त्यात कित्येक माणसं मारली गेली, पण त्या खटल्यातही सारे आरोपी निर्दोष सुटले, कारण पुराव्या अभावी माणसं सुटतायत, आरोपी सुटतायत. हा दुसरी घटना आहे, दुसरी केस आहे की ज्याच्यामध्ये आरोपी एकदम निर्दोष सुटले. ते हा गंभीर प्रकार आहे की सरकारी यंत्रणा पुरावे गोळा करू शकत नाही, त्यामुळे आरोपी मोकळे.
तर हिंदू दहशतवाद, कारण साध्वी साध्वी प्रज्ञा सिंह याच्यामध्ये जे आरोपी होते 7 जण एकूण, त्यात साध्वी प्रज्ञा सिंह ठाकूर, दुसरे लेफ्टनंट कर्नल पुरोहित, या सर्वांवर खटले चालले. रमजान महिन्यात मालेगावच्या मशिदीजवळ मोटरसायकलचा स्फोट झाला आणि त्यात 6 लोक मारले गेले. एक तर मुस्लिम इलाका आणि तो रमजानचा महिना आणि एकूणच हा विषय खूप तापला होता त्या काळात. त्यामुळे त्या खटल्याकडे तो खटला आधी इकडे ATS कडे होता, नंतर तो इकडे NIA कडे आला. आता निकाल आलाय. हा निकाल वादळी आहे. म्हणजे न्यायमूर्तींनी त्यांच्या समोर जे पुरावे आले ते पुरावे पाहून न्यायमूर्तींनी स्पष्ट म्हटलंय ठोस पुरावे व्हावेत किंवा पुरावे म्हणजे नैतिक पुरावे की संशय आहे, संशयाच्या आधारे दोषी ठरवता येत नाही. हाच निकाल अशाच थोडाफार अशाच निकाल त्या मुंबईच्या लोकल गाड्यांमध्ये बॉम्बस्फोट झाले त्या खटल्यातही असाच निकाल आला आहे की संशयाच्या आधारे काही करता येत नाही, तुम्ही पुरावे द्या, पुरावे ठोस हवेत. या निकालानंतर हिंदू दहशतवाद जो आहे तो विषय पुन्हा नव्याने चर्चेत आला आहे. साध्वी प्रज्ञा सिंह ज्या या खटल्याच्या केंद्रस्थानी होत्या, 8 वर्षापूर्वी त्यांना जामीन मिळाला होता या खटल्यात, जामिनावर होते ते. परंतु साध्वी प्रज्ञा सिंह यांनी या निकालानंतर दिलेली प्रतिक्रिया अतिशय जोरदार आहे. साध्वी म्हणतात की माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं, तुम्ही भगव्याला बदनाम करण्याचा शिक्का लावला, प्रयत्न केला. भगव्याला बदनाम करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना देश माफ करणार नाही, देव माफ करणार नाही. म्हणजे देवच त्यांना शिक्षा देईल की ज्यांनी भगव्याला बदनाम करण्याचा प्रयत्न केला, असं साध्वी प्रज्ञा सिंह यांनी म्हटलेलं आहे आपल्या प्रतिक्रियेमध्ये. साध्वी म्हणतात माझं आयुष्य बर्बाद झालं, 17 वर्षे मला अपमानित व्हावं लागलं, स्वतःच्याच देशात मला संन्यासी म्हणून स्वतःच्याच देशात मला दहशतवादी ठरवलं गेलं. मी संन्यासी आहे, संन्यासी होती म्हणूनच जिवंत राहिली.
अशी कडक प्रतिक्रिया साध्वीने दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया अतिशय बोलकी आहे. फडणवीस म्हणाले की दहशतवाद हा भगवा कधीच नव्हता, दहशतवाद हा भगवा कधीच नव्हता, आताही नाही आणि भविष्यातही नसेल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा या निकालावर आनंद व्यक्त केला आहे. ते एकनाथ शिंदे म्हणाले की बस सत्याचा विजय झाला. परंतु MIMचे माजी खासदार इम्तियाज जलील हे MIMचे नेते आहेत मराठवाड्यातले. इम्तियाज जलील यांची प्रतिक्रिया अतिशय तीव्र आहे, कडक आहे. इम्तियाज जलील म्हणतात सगळेच निर्दोष, सगळेच निर्दोष, तर मग बॉम्बस्फोट घडवला कोणी? कोणी अडकवलं या लोकांना, साध्वी आणि त्यांना? एकूण न्यायालयीन प्रक्रियेवर या निकालाने मोठे प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे की घटना घडते, अपघात घडतो, खून घडतो, म्हणजे हत्या होतात, बॉम्बस्फोट होतात, परंतु आरोपी निर्दोष सुटतात. मग त्यांना शिक्षा देण्यामध्ये आपली यंत्रणा, आपली तपास यंत्रणा, आपली न्याय कायदेशीर यंत्रणा कुठे कमी पडते का? नव्याने या गोष्टीचा प्रचार म्हणजे विचार करण्याची वेळ आलेली आहे. कारण हा जो घटना आहे, हा मालेगावचा जो बॉम्बस्फोट आहे, त्याला घेऊन असं दाखवण्यात आलं की भगवा आतंकवाद आहे, भगव्या लोकांनी हे घडवलं आहे. त्या हिशोबाने संपूर्ण हिंदू समाजाला आतंकवादी दाखवण्याचा प्रयत्न झाला आहे. काँग्रेसने हिंदू समाजाची माफी मागावी असं देवेंद्र फडणवीस म्हणतात. एकूणच या विषयावर आता वादळी क्रिया प्रतिक्रिया उमटत राहतील. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.